चालकाविरोधात केंद्र शासनाने अंमलात आणलेला नवीन कायदा तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालक व मालक संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. केंद्र सरकारने भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीस हा कायदा पारित केला. या कायद्याच्या कलम एकशे सहा दोन अन्वये वाहन चालकास व मालकास दहा वर्षे शिक्षा व सात लाख रुपये दंड अशी तरतूद करण्यात आली आहे, ज्यामुळे चालक व वाहन मालकावर अन्याय होत आहे. अनेक वेळा अपघातानंतर चालकासह मारहाण केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे अपघातानंतर वाहन चालक भीतीपोटी वाहन सोडून पळून जातात. परंतु हा नवीन कायदा पारित करताना या बाबींचा विचार केंद्र शासनाने केला नसून वाहन चालक व मालकावर अन्याय केला जात आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करावा. दंडाची भीती दाखवून आरटीओ अधिकारी व शहर पोलीस, राज्य महामार्ग पोलिसांकडून होणारी हप्ते वसुली तात्काळ रद्द करावी. चालक संरक्षण कायदा त्वरित आणावा. वाहन चालकाच्या हक्काच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात विमा योजनेत योग्य ती दुरुस्ती करून लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. या प्रमुख मागणीसाठी पंधरा जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालक व मालकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.